नमस्कार बे पोट्टो, मी महाराष्ट्र शासनाले आणि देवा भाऊले आणि अजित भाऊले खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी कोकाटे माननीय आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब यांना त्यांचं पसंतीचा मंत्रालय दिलं, क्रीडा मंत्रालय. आणि ते सध्या ठीक आहे महाराष्ट्राचे रमीचे ब्रँड अँबॅसिडर आहे. त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. विशेषतः माणिकराव कोकाटे साहेबांना महाराष्ट्र शासनाने जे क्रीडा मंत्रालय दिलं, त्यांना जे पाहिजे म्हणजे महाराष्ट्र शासनानं आणि माणिकराव कोकाटे साहेबांना शेतकऱ्याला तर काही दिलं नाही, पण सरकारनं कोकाटे साहेबाला जे दिलं ठीक आहे, त्याच्यामुळे त्याला पाहिजे ते मंत्रालय भेटलं. म्हणून मी त्याचे महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाचे खूप खूप ठीक आहे म्हणजे अभिनंदन करतो आणि कोकाटे साहेबाचंही अभिनंदन करतो. आता जे महाराष्ट्र शासनाने ज्यांना कृषी मंत्रालय दिलं असे आदरणीय माननीय दत्तात्रय भरणे साहेब यांचंही मी अभिनंदन करतो. पण त्यानं कृषी मंत्रालय घेताना दाव्या विचार करावा, त्यांना तर दिलं त्यांचंही अभिनंदन, पण त्यांनी मागच्या काही मंत्र्याकडून सबक शिकायला पाहिजे. तो कसा, तर ज्याले ज्याले कृषी मंत्रालय गेलं त्याचा बँड वाजला आहे. आणि कोणाकोणाचा बँड वाजला तर तुम्हाला सांगतो, अब्दुल सत्तार कृषी मंत्री होते, ठीक आहे, त्याचंही असंच बँड वाजून मंत्रालय गेलं. त्याच्यानंतर धनंजय मुंडे साहेब होते, तर उरा रापत आली, त्याचंही मंत्रालय गेलं. त्याच्यानंतर हे माणिकराव कोकाटे आ यायनं असे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केले का काही विचारू नका, यायचाही बँड वाजला. आता आले दत्तात्रय भरणे मामा, तर या मामांनी ठीक आहे या मंत्रालयात कमीत कमी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यावे, नाहीतर यायचाही बँड वाजल्याशिवाय राहणार नाही असं हे मंत्रालय आहे. म्हणून शेतकऱ्याचे निर्णय होईल का नाही याची गॅरंटी नाही, पण सरकार आणि सरकारतर्फे जे मंत्रिमंडळात फेरबदल केला त्याचं आपण अभिनंदन करूया. पाहू आता येणारे मंत्री शेतकऱ्याले काय देते आणि काय नाही. पण एक मात्र आपण शुभेच्छा देऊ माणिक काका यांना, कोकाटे यांना, त्यांनी जे काही त्यांना मंत्रालय दिलं त्याच्याबद्दल आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि आवडीचं त्यांना मंत्रालय भेटल्याबरोबर भेट भेटल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.